नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूज मध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. कल्याण लोकसभेत महाविकास आघाडीला मोठा धक्का. अंबरनाथचे काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांच्यासह 7 माजी नगरसेवकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी कल्याण लोकसभा मतदारसंघ अंबरनाथ येथील काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते आणि शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांच्यासह 7 माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत करत भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालींसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यपद्धतीने प्रभावित होऊन आम्ही शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे प्रदीप पाटील यांनी सांगितले. प्रदीप पाटील यांच्यासह माजी नगरसेविका अर्चना रसाळ, चरण रसाळ, माजी नगरसेवक सुरेंद्र यादव, बबन तांबे, मनोज देवडे, बिस्मिल्ला शेख, काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा स्मिता बंगेरा, नैना पवार, विद्या नागदिवे, अर्चना प्रसाद, मनीषा परमल, युथ काँग्रेसचे हर्षल भोईर, देवराज अल्जानडे, संकेत तांबे, आशिष डुबली, ईशान जाधव, अशफाक खान, अल्पसंख्याक सेनेचे शहराध्यक्ष नईम शेख यांच्यासह सुधीर जाधव, ज्ञानेश्वर शेलार, अनिल कांबळे, प्रशांत उतेकर या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आमदार बालाजी किनीकर, राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, निखिल वाळेकर उपस्थित होते.